भारतीय खाना हमेशा अपने मसालों से पहचाना जाता है और सिंधु भूमि मसाले लाए हैं आपके लिए असली, ताजगी से भरपूर और पारंपरिक स्वाद। हमारे गरम मसाला, भाजका मसाला, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर और मच्छी मसाला हर व्यंजन को देंगे एक खास स्वाद और खुशबू, जो आपके खाने का अनुभव और भी लाजवाब बना देंगे। चाहे घर का खाना हो या फिर खास पकवान, सिंधु भूमि मसाले हर डिश को देंगे असली भारतीय टेस्ट। हमारे मसाले पूरी तरह से शुद्ध और उच्च गुणवत्ता वाले होते हैं, जो न केवल स्वाद में बेहतरीन होते हैं, बल्कि आपके स्वास्थ्य के लिए भी अच्छे होते हैं। तो अगर आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
श्रीदेव रवळनाथ पंचायतन आमडोसमधील सर्व देवदेवता तरंग पालखीसहित व गावातील सर्व लोकांसहित ढोल ताशांच्या गजरात सोमवारी मालवण समुद्रकिनारी येथे प्रसिद्ध असलेल्या मोरयाचा धोंडा या ठिकाणी जात तीर्थस्नानाचा योग साधला आहे. यानिमित्त पूर्ण आमडोस गाव मोरयाचा धोंडा समुद्रकिनारी लोटला होता. गावातील शेकडो रयतेने समुद्रात तीर्थस्नान केले. मालवण तालुक्यातील आमडोस गावची ग्रामदेवता श्रीदेव रवळनाथ पंचायतन सोमवती निमित्त आज तीर्थस्नानासाठी मालवण मोरयाचा धोंडा येथे गेली होती. सोमवती अमावस्या असल्याने आज तीर्थस्नानाचा योग होता. त्यामुळे सकाळी 8:30 वाजता श्रीदेव रवळनाथ पंचायतन आमडोसमधील सर्व देवदेवता तरंग पालखीसहित व गावातील सर्व लोकांसहित मालवण समुद्रकिनारी पायी निघाली होती. आमडोस रवळनाथ मंदिर येथून सकाळी प्रस्थान केल्यानंतर नजीकच्या नांदरुख गावची ग्रामदेवता श्रीदेव गिरोबा देवाची पहिली भेट घेतली. यानंतर कातवड, आनंदव्हाळ, कुंभारमाठ मार्गे देऊळवाडा येथील श्रीदेव नारायण मंदिर येथे या देवाचा लवाजमा पोहोचला. या ठिकाणी गेल्यावर परंपरेने विश्रांती घेतली. या ठिकाणी तेथील व्यक्तींनी देवासमवेत आलेल्या भाविकांसाठी मोफत नाश्ता, चहा याची व्यवस्था केली होती. येथील विश्रांतीचा अवधी संपल्यानंतर तीर्थस्नानासाठी देवाची असलेली पारंपरिक वाट म्हणजेच गाडपानंद येथून देव मोरयाचा धोंडा येथे जाण्यास निघाला. वायरी, गावकरवाडी, दांडी मार्गे मोरयाच्या धोंडा येथे तीर्थस्नानासाठी देव पोहोचले. देवांच्या स्वागतासाठी वायरी गावकरवाडा येथील रहिवासी भाविकांनी आपल्या घराच्या गेटसमोर आकर्षक रांगोळी काढली होती. काही ठिकाणी रस्ता पाण्याने धुवून त्यावर सुस्वागतम असे लिहिले होते. मोरयाचा धोंडा येथे पोहोचल्यावर गणेश पूजन करून प्रथम देवाने पंचायतनसह तीर्थस्नान केले. त्यानंतर भाविक यांनी समुद्र स्नान केले. येथे आलेल्या नागरिकांसाठी माजी नगराध्यक्ष अशोक तोडणकर, चंदन गावकर यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. येथील सर्व विधी आटोपल्यावर आपल्या समस्या घेऊन आलेल्या भाविकांची गाराणी देवाच्या कानी घालण्यात आली. त्यानंतर दुपारी 2:30 वाजता देव आलेल्या पुन्हा देऊळवाडा येथील नारायण मंदिर येथे पोहोचले.
त्यानंतर श्रीदेव नारायण याला नैवेद्य दाखवून प्रसादाचा कार्यक्रम झाला. येथे आलेल्या आमडोसमधील भाविक नागरिकांसाठी मोफत बुफे पद्धतीने भोजनाची व्यवस्था केली होती. माजी नगरसेवक दीपक पाटकर, रवींद्र मालवणकर यांनी स्वतः तेथे राहून भाविकांना सेवा दिली. यावेळी मंदिराचे मानकरी हरीश गावकर, अक्षय गावकर यांचेही सहकार्य लाभले. तसेच महेश बांदेकर यांनी आपल्या घरी आलेल्या भाविकांसाठी मोफत भोजन व्यवस्था केली होती. त्याचप्रमाणे माजी नगरसेविका नीना मुंबरकर, सौगंधराज बांदेकर यांनीही आपल्या भाविकांना आपल्या हॉटेलमध्ये मोफत भोजन दिले. श्रीदेव नारायण मंदिरातील विश्रांतीची वेळ संपल्यानंतर आलेल्या मार्गाने परत आमडोस रवळनाथ मंदिर मुक्कामी श्रीदेव रवळनाथ पंचायतन निघाले. या तीर्थस्नानावेळी सहकार्य करणाऱ्या मालवणमधील समाजसेवी भाविक व्यक्तींचे आमडोस मानकरी वर्ग, ग्रामस्थ, रवळनाथ मंदिर पंचायतन यांच्या वतीने आभार व्यक्त केले आहेत. No. 1 Nirdhar News, Malvan.